25 वर्षाहून अधिक काळ सेवा देणाऱ्या sangli येथील सुप्रसिद्ध अनुराधा सुपर स्पेशालिटी I हॉस्पिटलची शाखा आता आपल्या कवठेमहांकाळ येथे सुरू झाली आहे. डोळ्यांच्या सर्व तक्रारीवर निदान व उपचार येथे केले जातात. प्रशस्त वेटिंग एरिया, अद्ययावत यंत्रसामग्रीने परिपूर्ण OPD, स्वतंत्र काउन्सिलिंग विभाग, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मेडिकल व ऑप्टिकल शॉपची सुविधा. तरी डोळ्यांच्या कोणत्याही आजारावर योग्य मार्गदर्शन व खात्रीशीर उपचाराकरता एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: Anuradha super speciality eye hospital, Mhasoba gate, Agrani Megamall, पहिला मजला, NT Patil Nagar, Kavathemahankal. संपर्क 02341222900, मोबाईल 9272104041.
नमस्कार, kkmarathinews मध्ये आपलं स्वागत आहे. आपण आत्ता देशिंग जिल्हा परिषद मतदारसंघाच्या मतमोजणीची माहिती घेतोय. देशिंग पंचायत समिती गणातून प्रभावती माणिक निकम या राष्ट्रवादीच्या उमेदवार प्रचंड मतांनी विजयी झालेले आहेत. तसेच देशिंग जिल्हा परिषद गटातून सुजाता निवास पाटील या राष्ट्रवादीच्या उमेदवार विजयी झालेले आहेत. तसेच देशिंग जिल्हा परिषद गटातील मळणगाव पंचायत समिती गटातील दिलीप झुरे हे राष्ट्रवादीचे उमेदवार विजयी झालेले आहेत. या देशिंग जिल्हा परिषद गटावर महायुतीचा झेंडा फडकलेला आहे. माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार, माजी खासदार संजय काका पाटील, महांकाली साखर कारखान्याच्या चेअरमन अनिताताई सगरे, तसेच भारतीय जनता पार्टी या महायुतीचा देशिंग जिल्हा परिषद गटावर झेंडा फडकलेला आहे. जिल्हा परिषदेची जागा तसेच 2 पंचायत समितीच्या जागा या घोरपडे संजय काका पाटील यांच्या समर्थकांनी जिंकलेल्या आहेत. महत्वाचे म्हणजे ढालगाव व कुची जिल्हा परिषद मतदारसंघात रोहितदादा पाटील समर्थक यांची संख्या झालेली आहे. तर देशिंगमध्ये घोरपडे समर्थक संजय काका यांची बाजी झालेली आहे. 4 पंचायत समिती सदस्य रोहितदादांचे आतापर्यंत झालेले आहेत. 2 जिल्हा परिषद सदस्य रोहितदादांचे झालेले आहेत. या देशिंग गणात 2 उमेदवार पंचायत समितीचे महायुतीचे झालेले आहेत, तर 1 जिल्हा परिषद सदस्य महायुतीचा झालेला आहे.
sangli जिल्ह्यातील सर्वात मोठं वस्त्र दालन महांकाली कलेक्शन होलसेल दालन, नवरदेव नवरी आणि संपूर्ण परिवारासाठी लग्न बस्ता, आहेर साड्या आणि वेगवेगळ्या डिझाईन्स मध्ये भरपूर व्हरायटी, तेही होलसेल दरामध्ये फक्त आणि फक्त महांकाली कलेक्शन मध्येच. आमच्यापेक्षा भरपूर व्हरायटी आणि डिस्काउंट तुम्हाला कुठेही मिळणार नाही. तेव्हा एकदा अवश्य भेट द्या महांकाली कलेक्शन, महांकाली साखर कारखान्यासमोर, मेन रोड, कवठे महांकाळ.